आमच्या सगळ्यांची की इतर राज्यात कोणता कोण कसा कायदा करते ते पाहायचं आहे. खास करून बिहारमध्ये नितीश कुमार कोणत्या प्रकारचा कायदा लव जिहाद संदर्भात करतायत त्या कायद्याचा आम्ही अभ्यास करू. नितीश कुमार जे भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यानं तिथे मुख्यमंत्री झालेले आहेत, ते सरकार भारतीय जनता पक्ष चालवत आहे बिहारमध्ये. नितीश कुमार आणि त्यांचं सरकार भाजपचं हे लव जिहाद संदर्भात जो कायदा करतील त्या कायद्याचा आम्ही अभ्यास करू आणि त्याच्यावर बोलू. तेव्हा भारतीय जनता पक्षानं लव जिहादची जी त्यांची भूमिका आहे ती बिहारमध्ये त्यांच्या सरकारकडून एक चांगला कायदा बनवावा, एक आदर्श कायदा बनवावा बिहारमध्ये म्हणतो, आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये या संदर्भातले प्रश्न विचारावेत. आम्ही त्याचा अभ्यास करू नितीश कुमार बनवणाऱ्या कायद्याचा आणि त्यानंतर आम्ही पाहू.
भाजपचं राज्य ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या राज्यांमध्ये अशा प्रकारे लव जिहादचं राजकारण सध्या होत असल्याचा आरोपही काँग्रेसकडून केला जातो.
नाही, पश्चिम बंगालच्या निवडणुका पार पडल्यावरती ते राजकारण संपेल. पश्चिम बंगालच्या निवडणुका पार पडल्या सध्या की ते राजकारण संपेल. तरीही जर त्या प्रश्नामध्ये आम्हाला काही गांभीर्य वाटलं तर नक्कीच आम्ही नितीश कुमार यांच्या राज्यात जो कायदा बनवला जाईल भारतीय जनता पक्षाच्या मार्गदर्शनाखाली त्या कायद्याचा आम्ही नक्की अभ्यास करू.
बरोबर. विकासाचे आणि कोरोनासारख्या गंभीर समस्येचे मुद्दे बाजूला सारून धार्मिक आणि जातीय राजकारण भाजप करतंय असा देखील आरोप होतो.
याचं कारण कोणतेही मुद्दे विकासाचे यांच्याकडे नाही आहेत. महाराष्ट्रामध्ये विकासाच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एक भूमिका घेतली आहे, त्या संदर्भात ते काम करतायत, तर ते डिस्टर्ब करायचं अशा प्रकारचा त्यांचा एक धोरणात्मक निर्णय असेल तरी सुद्धा या अडथळ्यांच्या शर्यतीत सुद्धा उद्धव ठाकरे हे विकासाच्या मार्गानेच पुढे जातील आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा पहिला क्रमांकाचं राज्य आम्ही पुढल्या 3 वर्षात बनवू असा एक विश्वास आणि आत्मविश्वास या सरकारला आहे.
सर, कोरोनाची दुसरी लाट येत आहे आणि त्या लाटेवर ची शिडी लावून भगवा उतरवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हा.
आपण आज मला वाटतं सामनामध्ये हा अग्रलेखाचा आहे. अख्ख्या देशामध्ये ही परिस्थिती गंभीर आहे, जगात गंभीर परिस्थिती आहे. हिंदुस्थानचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे चिंता व्यक्त करतायत. G20च्या कॉन्फरन्समध्ये स्वतः आपले पंतप्रधान मोदीजी सांगतायत की कोरोनाचं संकट हे दुसऱ्या महायुद्धासारखंच गंभीर आहे.
पण हे गंभीर संकट दुसऱ्या महायुद्धासारखं किती आहे हे जर महाराष्ट्रातल्या आमच्या भाजपाच्या नेत्यांना समजत नसेल, कळत नसेल, तर मला असं वाटतं की नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची ही कमतरता आहे. कारण अख्ख्या देशात मोदी काय सांगतायत ते समजतंय, पण महाराष्ट्रातल्या भाजपा पुढाऱ्यांना ते समजत नाहीये, हे दुर्दैव आहे.
फक्त राजकारण केलं जातंय या मुद्द्यावरती काय?
नक्कीच कोरोना हा विषय राजकारण करण्याचा नाही. कोरोना हा विषय सगळ्यांनी एकत्र येऊन या संकटाशी सामना करण्याचा, पक्ष आणि राजकारण दूर ठेवून मानवतेच्या दृष्टिकोनातून माणुसकी म्हणून जीव वाचवणं, लोकांचं आरोग्य सांभाळणं, लोकांच्या रोजीरोटीची व्यवस्था करणं या परिस्थितीत हे संकट आहे. मोदी म्हणतात ते बरोबर आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये सुद्धा अशा प्रकारचं संकट निर्माण झालं, ते संकट पुन्हा दिसत आहे. पण महाराष्ट्रातले भाजपाचे पुढारी किंवा जे ते भाजपाची सरकार नाहीत अशा राज्यातले भाजपाचे पुढारी एका वेगळ्या दिशेनं लोकांना घेऊन चालले.
सर, राज्यपाल नियुक्त जे 12 आमदारांची यादी जी आहे ती राज्यपालांकडे गेलेली आहे, परंतु अजून त्यावरचा निर्णय जो आहे तो
त्याच्यावरती नंतर बोलू.
सर शरद पवार यांच्यावर खरं तर भाजपचे नेते टीका करताना बघायला मिळत आहेत.
सर, एक शेवट.
ते पातळी सोडून टीका करतायत. शरद पवार हे या महाराष्ट्रातलं नव्हे तर देशाच्या राजकारणातलं एक उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. आम्ही त्यांना सध्याच्या काळातले भीष्म पितामह म्हणतो. महाराष्ट्रातले काही पुढारी अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन शरद पवार यांच्यावर जी टीका करतात ती लाजिरवाणी आहे. शरद पवार हे खूप छोटे नेते आहेत किंवा त्यांची उंची फार कमी आहे असं बोलणं हे मग परत मी सांगतो. मग ह्याच मोदी सरकारनं त्यांना पद्मविभूषण हा देशातला दुसरा क्रमांकाचा सर्वोच्च नागरी किताब दिलेला आहे. पद्मविभूषण, भारतरत्नानंतर पद्मविभूषण. याचा अर्थ मोदी सरकारला कळत नाही. आणि गेले अनेक वर्ष नरेंद्र मोदी हे सांगतायत की मी शरद पवार यांचा सल्ला अनेकदा घेत असतो. हे काय त्यांची अनुभवाची आणि राजकारणातली उंची कमी असल्यामुळे, पण महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांचा ताळतंत्र सुटलाय भारतीय जनता पक्षाचा. आज एक वर्ष झालं पहाटेच्या शपथविधीला, त्याच्यामुळे अमावस्येचा फेरा येतो आणि डोक्यावरती परिणाम होतो, अशा पद्धतीचं काहीतरी होत आहे. भ्रमिष्ट झाले आहेत ते. खरं म्हणजे मी असं म्हणेन की महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांच्याकडे सध्या लक्ष देऊ नये. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्याची जी गती वाढते त्या गतीमध्ये आपण सामील होऊया. पण शक्यतो शरद पवारांसारख्या नेत्यांवर, जे महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते आहेत, देशातले सर्वोच्च नेते आहेत, त्यांच्यावरती अशा प्रकारची घृणास्पद टीका करणं, याचा अर्थ तुमचं मानसिक संतुलन बिघडलंय, तुम्हाला वैफल्य आलंय, सत्ता मिळत नाही म्हणून. सत्ता येते, सत्ता जाते, पण शरद पवार असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, वसंतदादा पाटील असतील, वसंतराव नाईक होते, अशा नेत्यांच्या उंचीची तुलना कोणी काही बोललं म्हणून काही खाली येत नाही, एवढंच मी सांगतो.
तर मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलेलं आहे की स्वतःवर जो आहे तो संयम ठेवावा, कारण कोरोना परिस्थिती गंभीर आहे, तरी देखील वेगवेगळी आंदोलनं भाजपकडून सध्या केली जात असल्याचं बघायला मिळतंय.
नक्कीच. आज आम्ही म्हटलंय सामनामध्ये, तुम्ही लोकांच्या गर्दी जमून काय साध्य करताय, तर कोरोना वाढवताय, लोकांना संकटात टाकताय. वीज बिलासंदर्भात तुमची मागणी असेल तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलून चर्चा केली पाहिजे. खरं म्हणजे मला उत्तर देता येईल या संदर्भात. जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती, कच्च्या तेलाच्या किमती प्रचंड खाली घसरलेल्या आहेत, तरी सुद्धा या देशामध्ये रॉकेल, पेट्रोल, डिझेलचे भाव वाढलेलेच आहेत. त्याच्यावरती कोणी बोलतंय का? खरं म्हणजे त्या तुलनेमध्ये पेट्रोलचा भाव देशामध्ये हा 45 रुपये व्हायला हवा, डिझेलचा भाव 27 रुपये व्हायला हवा, कारण त्याच साधारण तुलनेमध्ये जागतिक बाजारपेठेमध्ये कच्च्या तेलाचे, क्रूड ऑइलचे भाव खाली आले, पण त्याच्यावर कोणी बोलत नाही आणि वीज बिलावर ते